वाचन संस्कृती रुजवण्यासाठी कुर्डुवाडी, जिल्हा सोलापूरच्या गोरे गाडेकर परिवारानं लग्नात पुस्तकरूपी आहेर स्वीकारून रविवारी नवा आदर्श निर्माण केलाय. आहेर म्हणून आलेल्या 1000 पुस्तकांचे आता कुर्डुवाडीत सार्वजनिक वाचनालय थाटले जाणार आहे. कुर्डुवाडीच्या जन्मेजय उर्फ सौरभ विनायकराव गोरे यांचा विवाह वडगाव, तालुका कमळनुरी, जिल्हा हिंगोली येथील ज्योती प्रकाश गाडेकरशी रविवारी झाला. या सोहळ्यात भेटवस्तू स्वीकारण्याऐवजी केवळ पुस्तकं स्वीकारण्यात आली. इतर कोणत्याही भेटवस्तू स्वीकारल्या गेल्या नाहीत. जवळपास 1000 पुस्तकांचं संकलन झालं. आहेरात ऐतिहासिक, धार्मिक पुस्तकांबरोबरच कादंबऱ्या, कथासंग्रह, चरित्र, आत्मचरित्र ही पुस्तकं मोठ्या प्रमाणात आली. स्पर्धा परीक्षेचीही पुस्तकं यामध्ये आली आहेत. बालसाहित्य, ग्रामीण साहित्याचीही पुस्तकं यामध्ये आली आहेत. लग्नपत्रिकेवर भेटवस्तू न आणता पुस्तकांचा आहेर आणण्याचं आवाहन दोन्ही परिवाराकडून करण्यात आलं होतं. त्यानुसार अनेक नातेवाईक आणि मित्रपरिवारांनी आहेर म्हणून पुस्तकं आणली. मात्र अनेक जण भेटवस्तू घेऊन आले होते, त्या नाकारण्यात आल्या. लग्न मंडपातच पुस्तकांचे दोन स्टॉल लावले होते. तिथून अनेकांनी पुस्तकं खरेदी करून आहेर दिला. नोंदणीसाठी स्वतंत्र कक्षही ठेवला होता. विवाह सोहळ्यात 1000 पुस्तकं आहेर म्हणून आली. या संकलित पुस्तकांसह इतर पुस्तकं आणून कुर्डुवाडीत वाचनालय थाटलं जाणार आहे. ज्ञानरूपी आहेराचा उपक्रम अनेकांना फायद्याचा ठरेल, असं सौरभ गोरे व ज्योती गाडेकर या नवदाम्पत्यांनी बोलताना सांगितलं.